तर मोदीजी सरकारने जे काम केले त्या विकासाच्या मुद्द्यावरती आपण निवडणूक लढवतोय प्रामुख्यानं आपण जर पाहिलं पंढरपूर असेल माडा लोक माडा विधानसभा पंढरपूर विधानसभा किंवा एकंदरीतच या दोन्ही लोकसभेमध्ये पंढरपूर आणि माडा लोकसभेमध्ये एकंदरीतच त्या ठिकाणी रस्त्याचे विषय बघितले तर जवळजवळ चाळीस हजार कोटी रुपयाचे रस्ते काही

सोलापूरमध्ये जाताना आपण मंगळवेढ्यावरून सोलापूर जाणारा रस्ता असतो सोलापूर अक्कलकोट सोलापूर सांगली सोलापूर संभाजीनगर सोलापूर विजापूर सोलापूर हैदराबाद आणि असे अनेक मार्ग येत्या काळामध्ये शक्तीपीठ मार्ग असेल येत्या काळामध्ये चेन्नई सुरत मार्ग असेल अशा पद्धतीचं अशा <laughs> पद्धतीचं एक मोठं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट मोदीजीने मागच्या दहा वर्षामध्ये करण्याचं मोदीजीने काय केलं तर मोदीजीने सामान्य जनतेच्या जीवनामध्ये परिवर्तन आणण्यासाठी गरीब जनतेच्या कल्याणासाठी वेगवेगळ्या योजना आणल्या आणि त्या प्रभावीपणे राबवल्या प्रामुख्याने सांगायचं झालं तर या सोलापूर जिल्ह्यामध्ये दोन लाख परिवारामध्ये उज्ज्वला गॅस योजनेच्या माध्यमातून गॅस दिले हजारो शेतकऱ्यांना थेट सहा हजार रुपये खात्यावर देण्याचं काम केलं हे मोदी साहेबांनी मागच्या त्या ठिकाणी दहा वर्षामध्ये केलं आपण जर दोन हजार था चौदाच्या काळामध्ये गेलो तर शेत शेती विषयातल्चरल बजेट पूर्ण देशाच पंचवीस हजार कोटी रुपये काँग्रेस सरकारच्या होत्रेस दोन हजार सरकारच्या काळामध्ये एग्रिकल्चरल बजेट जे शेतकऱ्यावरती खर्च होणारे पैसे आहेत याच्यासाठी काँग्रेस सरकारच्या काळामध्ये पंचवीस हजार कोटी रुपयाची तरतूद त्या ठिकाणी केंद्र सरकारमध्ये शेतकऱ्यांच्या बजेटमध्ये असायची मोदी सरकारचं आजचं बजेट जर पाहिलं तर एक लाख पंचवीस हजार कोटी रुपये म्हणजे जवळजवळ पाच पटीने त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं बजेट मोदी साहेबांनी मागच्या दहा वर्षामध्ये करण्याचं काम केलं थेट शेतकऱ्याच्या खात्यावरती अठ्ठावन्न हजार कोटी रुपये ते किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या खात्यावरती देण्याचं काम केलं राजीव गांधी म्हणायचे की मी ज्या ठिकाणी जर केंद्रातून एक रुपया सोडला तर सामान्य जनतेपर्यंत फक्त पंधरा पैसे जातात परंतु आज त्या ठिकाणी मोदीजी दिल्लीतून बटन दाबतात दिल्लीतून सहा हजार रुपये पाठवतात खाली शेतकऱ्याच्या खात्यावरती हो सहा हजार रुपये जातात मला कधीकधी कधी विरोधकांचं असायला येत की मोदी साहेबांनी शेतकऱ्यांसाठी काय केलं असे जर प्रश्न विचारत असले तर मी माळशिरस तालुक्याचा आमदार आहे आमच्या गावातले पिढ्या ना पिढ्या आमच्या तालुक्यातले बावीस गाव हे दुष्काळी होते परंतु नऊशे सदतीस कोटी रुपयाची योजना त्या ठिकाणी खासदार साहेबांनी मोदीजींच्या माध्यमातून मंजूर केली आणि नऊशे सदतीस काढलं हे गाव दुष्काळी गाव त्या ठिकाणी पाण्याखाली येणार आहे असे अनेक मोठमोठे प्रोजेक्ट करण्याचं काम मोदीजीने मागच्या दहा वर्षात केलं त्यामुळे निश्चित मी आपल्याला विश्वासाने सांगतो परवा दिवशी मी खासदार साहेब मोहोळ तालुक्यातल्या एका गावामध्ये गेलो त्या ठिकाणी अचानक तु एक आजी समोर आले त्यांनी सांगितलं की काही वर्षांपूर्वी माझा मुलगा मुलाचा मृत्यू झाला परंतु मी तुमच्याकडे आले माझ्या हातात त्यांनी एक शंभर रुपयाची नोट दिली आणि मला सांगितलं की ही नोट तुम्हाला राहू द्या तुम्ही मोदीजीकडून आलाय म्हणलं राहू का याची आवश्यकता नाही आज ते म्हटले नाही तुम्ही मोदीजीकडून आलाय ज्या मोदीजींनी आम्हाला राहिला घर नव्हतं आमचे माझे पती म्हणजे आमच्या घरच्यांचं वय झाले आणि मलाही त्या ठिकाणी काम होत नाही आम्हाला राहायला घर नव्हतं मोदीजीने घर दिलं प्रधानमंत्री आवास योजनेतून माझं वय झालं मी हंड्याने पाणी आणू शकत नाही आमच्या गावामध्ये त्या ठिकाणी पाण्याची योजना दिली आता डायरेक्ट आमच्या घरामध्ये नळाला पाणी येत आहे इतकंच करून मोदीजी थांबले नाही मी माझ्या डोक्यावरती सरपण आणू शकत नाही लाकडं आणू शकत नाही चुलीला म्हणून मोदीजीने मला गॅस दिला त्या पलीकडे जाऊन मोदीजीने माझा त्या ठिकाणी मानधन वाढवलं जे की वेगवेगळ्या योजनांसाठी श्रावण असेल किंवा याच्यासाठी योजना योजनांसाठी जे मानधन असतं ते वाढवलं आम्हाला एकर शेती आहे मला सहा हजार रुपये हे सगळं मोदीजीने केलं त्या आजींच्या डोळ्यामध्ये पाणी होत हे बघून मला समाधान वाटलं मी त्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मला अभिमान वाटलं मोदीजींनी मला या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं तिकीट दिलंय ज्या पक्षाबद्दल ज्या सरकारबद्दल सामान्य जनतेच्या अशा भावना आहेत त्यामुळे मित्रांनो मी आपल्याला सांगतो प्रामुख्यानं मी काम करणाऱ्या कार्यकर्ता आहे तुमच्या सगळ्यांचे नातेवाईक माळशेरस तालुक्यात स्टेजवर सेंच्या सगळ्यांचे सकट म्हणजे काल परवा आपले चेयरमैन साहेब माळशेरस तालुक्यामध्ये गेले होते तुम्ही कुणाला हे माळशेरस तालुक्यातल्या पुढाऱ्यांना जाऊ द्या सामान्य जनतेला फोन लावा सामान्य जनतेला फोन लावा आमदार राम सांतपूतेचं काम कसं आहे असं विचारा तुम्ही जर 10 फोन लावले तर शंभर टक्के सांगतो आठ लोक सांगतील आमदार एकदम चांगला माणूस आहे काम करणारा माणूस आहे आमदार देव माणूस आहे ऑपरेशन केले असे मुड़ गोरगरिबांची कामं करण्याचा प्रयत्न करणारा मी कार्यकर्ता आहे आपल्या सगळ्यांना विश्वासाने सांगतो चेअरमन साहेबांना सांगतो की आपण जी साथ आम्हाला देत आहे तुम्ही जो त्या ठिकाणी आपल्या सगळ्या कार्यकर्त्याचा संच घेऊन आमच्या मागे उभा राहताय आम्ही तुम्हाला कधी अंतर पडू देणार नाही तुमच्या सोबत राहू कारखान्याचे प्रश्न असतील किंवा एकंदरीत तिथल्या शेतकऱ्यांचे प्रश्न असतील पाण्याचे प्रश्न असतील निश्चित मी आणि खासदार साहेब त्यांना खासदार साहेबांना पाणी विषयात अनुभव चांगला आहे कारखानदार सुद्धा आहेत ते परंतु मी तसा फडणवीस साहेबांच्या जवळचा कार्यकर्ता असल्यामुळे माझंही त्या ठिकाणी आपण जेव्हा सांगा तेव्हा जेव्हा आपल्या सोबत येऊन आपले या परिवाराचे प्रश्न सोडव सोडवण्यासाठी निश्चित कटिबद्ध राहू आपण सगळ्यांनी ताकदीने काम करा निश्चित त्या ठिकाणी केंद्रामध्ये चारशे खासदार घेऊन मोदींचे सत्तेवर येत आहे महाराष्ट्रात सुद्धा भाजपचं सरकार येणार आहे त्यामुळे आपल्याला आपल्या कारखान्याचे प्रश्न असतील जे काही प्रश्न असतील ते भविष्यामध्ये सोडवायचे असले तर ता पूर्ण ताकदीने आपण आमच्या सोबत राहा याच्याबद्दल काही शंका नाहीये आणि आपल्या सगळ्यांना विनंती करतो येत्या सात तारखेला कमलचंदा समोरील बटन दाखवून आपण सगळ्यांनी आपल्या कार्यकर्त्यांनी आम्हाला आशीर्वाद द्यावे आपल्या आशीर्वादाच चेज करू एवढंच या ठिकाणी सांगतो